भीषण आग, लाखोंची रोकड आणि कागदपत्रे जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत संपूर्ण बँक भस्मसात, मोठे वित्तीय नुकसान. बँक सुरू असताना लागली आग, कर्मचाऱ्यांची धावाधाव, सुदैवाने जीवितहानी नाही. आगीच्या भीषण ज्वाला पाहून नागरिकांची मोठी गर्दी, पोलिसांनी वाढवला बंदोबस्त. बँकेला आग लागल्याने परिसरात गोंधळ, धामणगाव आणि तिवसा येथून अग्निशामक दल दाखल. सेंट्रल बँकेला लागलेल्या आगीने शहरात खळबळ, प्रशासन सतर्क. आगीच्या ज्वालांनी संपूर्ण बँक घेतली कवेत, अग्निशामक दलाचे युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू. चांदूर रेल्वेतील सर्वात मोठी आग, बँकेतील लाखोंचे नुकसान, चौकशी सुरू. बँकेला आग लागल्याने आर्थिक व्यवहार ठप्प, नागरिकांमध्ये संतापाची भावना. बँकेतील रोकड आणि महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक, मोठा आर्थिक फटका. चांदूर रेल्वेतील सेंट्रल बँक आगीच्या भक्ष्यस्थानी, शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. सेंट्रल बँकेला लागलेल्या आगीने परिसर हादरला, पोलीस आणि प्रशासन अलर्ट. बँकेतून अचानक धूर आणि ज्वाला, कर्मचारी व ग्राहकांनी जीव वाचवण्यासाठी केली धावाधाव. आगीचे कारण शोधण्यासाठी तपास सुरू, शॉर्ट सर्किट की घातपात? सेंट्रल बँक आगीच्या तांडवात जळून खाक, जीवितहानी टळली पण मोठे नुकसान.